अहो ऐकता का, आजपासून मी डाईटवर आहे.
अरे वा, म्हणजे आता तू कमी खाणार आणि मला खर्च कमी येणार नाही का? <laughs>
अहो हसताय काय? मी गोड नाही खाणार, बाकी सगळं खाणार.
बाबो, मग तू भाजी, वडा, पावभाजी, मेथी, भाजीपाला सगळंच खाणार आणि ही असली कसली डाईट आहे बापा?
अहो तुम्ही जे म्हणताय ना भाजीपाला, ते व्हिटॅमिन युक्त आहे म्हणून मी ते खाणार, म्हणून मी डाईटवर आहे. समजलं का?
अरे देवा, म्हणजे तुझी नेहमीची जी डाईट आहे ती तर रोजच्या जेवणापेक्षा जास्त दिसते. असो, मला काय, आता तू डाईटवर आहे म्हणजे मी काय खाऊ?
अहो तुम्ही माझ्या डाईटचा सपोर्ट करा आणि मला रोज हिरव्या भाज्या, सफरचंद, फळे, केळी, संत्री, मोसंबी असे अनेक फळं मला रोज आणून द्या. बस इतकंच करा.
आईच्या गावात, म्हणजे मी उपाशी आणि तू तुपाशी. बंद कर तू ही असली डाईट. या डाईटपेक्षा तू रोज जेवलेली बरी. निदान माझं डोकं तरी नाही खाणार आणि रोजच्या रोज मला हे आणा ते आणा असं सांगणार तरी नाही. गप जा, जेवण कर आणि मला चहा करून दे.
अहो हे मी माझ्यासाठी नाही करत, ते तुमच्यासाठी करते. कारण की माझं जर मानसिक संतुलन चांगलं राहील तर घरात शांती राहील. हे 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 हे. अहो तुमचं मानसिक संतुलन चांगलं आहे का नाही हे पाहण्यासाठी एक प्रश्न तुम्हाला विचारू का?
मानसिक संतुलन म्हणजे तुला मी काय येडाफड्या वाटतो का काय? आता केली एकदा चूक, तो भाग वेगळा होता, पण तू मला असा प्रश्न का विचारलास? बर जाऊ दे, विचार तुला काय विचारायचं ते. मी काय कमी हुशार आहे का बायको?
अगो अगो बाई, माझा हुशार नवरा, सांगा बरं मग आपल्या लग्नाची तारीख काय होती?
म्हणजे तुला काय वाटते मला तो दिवस आठवत नाही? अगं किती छान दिवस होता तो, किती छान सजली होती तू आणि माझ्यासाठी तो. जाऊ दे, आता काय सांगू कसा दिवस होता तो.
अगं बाई माझा नवरा, गोड नका बोलू, तारीख सांगा.
<laughs> तर काय तर काय बट तुला एवढं डिटेल काय करायचं? मी सांगितलं ना, छान दिवस होता तो, उगाच डिटेल मध्ये चालली, नको त्या भानगडीमध्ये पडू नको.
कारण मला खात्री करायची आहे.
कसली खात्री करायची आहे सांग बरं?
अहो, की तुम्ही विसरलात की विसरणार आहात या गोष्टीची.
काहीही असो, लग्नाची तारीख विसरण्याचा प्रश्नच येत नाही. मी काय एवढा विसरभोळा वाटतोय तुला?
अगो बाई माझा नवरा, मी तुम्हाला सकाळपासून सफरचंद आणण्यासाठी तीनदा फोन केलेत, तरी तुम्ही आणण्याचे कसे विसरलात?
आईच्या गावात म्हैस गेली पाण्यात. अगं खरंच मला सकाळपासून तुझी आठवण होती, पण नेमकं काय झालं ना, हम्म, जाऊ दे आता काय सांगायचं तुला. पण खरंच मी ना सगळं आणण्याचा प्रयत्न करतोय, फक्त तुझी तेवढी ती डाईट आहे का बाबा, तेवढी बंद कर, ठीक आहे? तुला तर माहित आहे की मी तुझ्यावर किती प्रेम करतो ते.
अगं बया, खरंच तुम्ही माझ्यावर प्रेम करता?
अगं खरंच, मी खरंच तुझ्यावर खूप प्रेम करतो, अगदी अमर्याद.
बरं मग ठीक आहे, चला मग उद्या शॉपिंगला जाऊ. बघते बघते तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे ते.
आईच्या गावात पुन्हा म्हैस गेली पाण्यात. अगं अमर्यादित म्हणजे थोडंसं मर्यादितच आहे असं समज. आणि शॉ शॉपिंग फिपिंग पाहू नंतर कधीतरी. <laughs>
अहो हसताय काय? अमर्याद प्रेम फक्त काय बोलण्यापुरतंच होतं का?
हो, कारण बोलणं हे फुकट असते.